नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आम्ही चाललेलो अक्कलकोट, गाणगापूर, अजून पंढरपूर आणि तुळजापूर इकडे जात आहे. आणि इकडे गौरव आहे, ईशान, चिमूची मम्मी आमची बाजूवाली आणि चिमू, चिमूचे पप्पा आणि ते असं आम्ही चाललेलो आहे. आम्ही थोड्या वेळासाठी थांबलो आहे आणि नंतर मग आम्ही पुढे जाणार. 6 वाजता निघालो आहे आम्ही. आता वाजलेले आहेत 7:30, 7:45 वाजलेले. ट्रॅफिक लागलेले आहे अर्धा तास. आता पुढे ट्रॅफिक झालेली आहे, म्हणजे क्लिअर झालेली आहे. आता पुढे जाऊ आम्ही, थोड्या टायमासाठी थांबलोय. चला आपण भेटूया पुढे.
ही चटणी, डाळी.
चल वडा.
आधी तुझं बघतोय किती खातोय.
खाईल ते बघू.
ठीक आहे, आपण तिकडे पोहोचलो की पाण्यात जाऊ.
निघालेलो सकाळी 6 वाजता आणि 1:45 वाजलेत. आता आम्ही पंढरपूरला पोहोचलेलो आहे. आता दर्शनासाठी निघालो. मध्ये मध्ये आम्ही भरपूर थांबलेलो. उसाचा रस प्यायला, मुलांना सुसू शिशी झाली त्याच्यासाठी थांबलेलो, म्हणून तर उशीर झाला. नाश्ता काय केला त्याच्यामध्ये उशीर झाला. आता पहिले दर्शन घेणार आणि मग जेवायचं. तुम्हाला दाखवते पंढरपूर. माझी पहिल्यांदा आहे, म्हणजे माझा पहिला टाईम आहे, मी पहिल्यांदा आलेली आहे पंढरपूरला. चला, हे बघा चिमू, बघा आमची चिमू. चिमू पुढं चालले. मंदिर आलेलं आहे, विठ्ठलाचं मंदिर आहे, दिसत आहे पुढे. आम्ही इथं हार घेतलेला आहे. दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे चंद्रभागेच्या तीरी. चला आपण आता जाऊया तिकडं. कशात? आता आपण चाललोय चंद्रभागेच्या तीरी, नदी इकडे चाललोय. ही आहे चंद्रभागा. छान असं.
पिण्याच्या पाण्याची मोठी थंडगार फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी
चला, आता आपण जाऊया खाली.
पिण्याच्या पाण्याची मोठी
छान असं इथे रांगोळीचे साचे वगैरे सर्व मिळते आहे. ऊन आहे, कडाक्याचं ऊन आहे. सर्व इकडे उसाचा रस वाले सर्व. हे बघा.
आईला घेऊन जा. थांब.
पाण्यामध्ये. हा, इथे दगडाची नावे पाण्यावर तरंगते. हे बघा, इथे काय लिहिलेलं आहे. गणेश मंदिर आहे इथे, तिथे चाललोय आम्ही. दर्शन झालेलं आहे. चंद्रभागेच्या तिरीचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता चाललो आम्ही गाडीकडे. गजानन महाराजांचं हे मंदिर आहे. छान असं मंदिर आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आता आम्ही चाललो आहे पार्किंग एरियामध्ये. मस्त असं मंदिर दर्शन झालं. चला, आता आपण जाऊया. मी आता थांबलो हॉटेलमध्ये जेवायला. घरून चपाती, मिरचीचा ठेचा आणि वांगा मसाला आणलेला. बाकीचं पार्सल मागवलं आहे जेवण, तर ते आता आम्ही जेवणार आहे. हां, निकालू. जेवून निघालेलं आहे आणि आता वाजलेले आहेत 4:30. 4:30. आता अक्कलकोटला जायचं आहे. आणि ही चिमणी बघा इकडे.
ए चिमणी.
ए चिमणे.
चिमू.
ए चिमो.
से हाय.
हाय. हल्ले बल्ले. आणि आता चाललेलं, आता थोडी एनर्जी आली सगळ्यांना, जेवले तर. आणि आता काहीतरी थंड पाहिजे, आता काहीतरी थंड पाहिजे, तर थंड घेऊ आणि नंतर मग पुढे जाऊ. अक्कलकोट सांगते आम्हाला 2 तास इथून, 2 ते 2.5 तास मध्ये थांबायला लागेलच. चला.
दर्शन दादासोबत आपली काकी आपल्यासोबत जात असते. गावाला नंबर दर्शन दासोबत आपली काकी आपल्यासोबत जात असते. गावाला नंबर दर्शन दासोबत आपली काकी आपल्यासोबत जात असते. त्या स्वामी भक्तांना यथाशक्ती देणगीची एंट्री असते. त्या स्वामी भक्तांनी दर्शना पहिले दर्शन, दर्शना पहिले भोजना पहिले दर्शन.
काय काय? होय.
बाहेरच्या बाजूला.
बाबा, मला
लक्ष्मी नारायण चांगलं वाटतंय.
आपण डोंगरावर आहे.
आता वाजलेले आहेत 9 वाजलेले आहेत आणि हे दोघं जण गेलेले आहेत हॉटेल बघण्यासाठी, म्हणजे राहायला काहीतरी जागा पाहिजे, हॉटेल पाहिजे म्हणून तर बघायला गेलेत. त्याच्यानंतर मग आम्ही उतरू. मंदिर अगदी जवळच आहे इथून. तर आता एक तर राहण्याचं हे झालं की मग मंदिरातून दर्शन घ्यायचं आणि परत सकाळी जायचं. पहिला राहण्याची व्यवस्था करायची आणि मग बघू पुढचं पुढे.
बाबा,
मी आता थांबले जेवण्यासाठी आणि मसाला पापड मागवलाय. पहिला जेवून हॉटेलला आम्ही जेवण आलेलं आहे. पंजाबी थाळी मागवलेली आहे आम्ही.
ते अक्कलकोट आणि पंढरपूरचं दर्शन एका दिवसामध्ये आम्ही केले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता दुसरा व्हिडिओ येणार तो तुळजापूरचं केले. तुळजापूर ते पनवेल हा प्रवास दाखवणार आहे. हे व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अक्कलकोट आणि पंढरपूरचं जर तुम्हाला दर्शन आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. पंढरपूरमध्ये आहे ना मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे बाहेरून चंद्रभागेचा आणि आतमधून काय मला शूट घेता आलं नाही आहे. मोबाईल अलाउड, मोबाईल बाहेरच लॉकरमध्ये जमा करायला सांगतात पंढरपूरला. आणि अक्कलकोटच्या इथे तर भरपूर अशी गर्दी होती, म्हणून तर काय मोबाईलचं हे केलं नाही. बाहेर आल्यानंतर तेवढे फोटो वगैरे काढले तर ते तुमच्याशी शेअर करते. आणि भरपूर अशी गर्दी होती बाहेरून. आपण आतमध्ये गेल्यानंतर आहे ना अक्कलकोटला भरपूर अशी गर्दी होते, त्यामुळे फोटो वगैरे काही काढता आले नाही आहेत.